वळूयात पुढच्या बातमीकडे. बसेसच्या अपुऱ्या संख्येअभावी अनेक बस मार्ग हे बंद आहेत. गेल्या चार वर्षामध्ये ब्याऐंशी बस मार्ग बंद आहेत. बेस्ट मार्ग बंदमुळे प्रवाशांच्या खिशाला कात्री लागलेली आहे. मुंबईकरांची सेकंड लाईफलाईन अशी ओळख असलेल्या बेस्टच्या ताफ्यातील बसची संख्या घटल्यानं विविध बस मार्गावरील बस सेवा बंद करण्याची नामुष्की ही बेस्ट उपक्रमावरती आलेली आहे. गेल्या चार वर्षामध्ये बेस्टनं शहरातील त्र्याहत्तर मार्गावरील बस सेवा बंद केलेली आहे. तर यंदा दोन हजार चोवीस मध्ये नऊ बस मार्गावरील सेवा खंडित करण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या मार्गावरील प्रवाशांना रिक्षा टॅक्सीच्या अधिक खर्चिक प्रवासाशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहिलेला नाहीये. बेस्टची पूर्वीची सेवा आपण पाहूया. दहा वर्षापूर्वी बेस्टच्या ताफ्यामध्ये पाच हजार बसेस आणि दैनंदिन प्रवासी संख्या पंचावन्न लाख होती. आता बेस्टच्या ताफ्यामध्ये तीन हजार एकशे सहासष्ट बसेस आहेत. त्यापैकी दोन हजार एक्क्याऐंशी बस भाडे तत्वावरील तर स्वमालकीच्या सुमारे एक हजार बस आहेत. त्यातून दिवसाला अठ्ठावीस लाख प्रवासी प्रवास करतात. काही वर्षापूर्वी बेस्ट मुंबई शहरामध्ये पाचशे तीन बस मार्ग होते. गेल्या वर्षी चारशे एकोणचाळीस बस मार्गावरती बसेस सुरू होत्या. आता चारशे तीस मार्गावरती बसची सेवा सुरू आहे. आणि या सगळ्या प्रकारासंदर्भातील आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी चेतन किरदत्त यांनी, पाहूयात.
मुंबईची सेकंड लाईफलाईन अशी ओळख असलेल्या बेस्ट ताफ्यातील अनेक गाड्या ज्या आहेत या फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. अनेक बस मार्ग जे आहेत ते बदलण्यात आलेले आहेत. यामुळे मोठा नाहक त्रास जो आहे हा नागरिकांना होताना पाहायला मिळतो आहे. आपण सध्या सायन पुलावर आहोत, ज्या ठिकाणी सायन पूल बंद असल्याकारणाने या ठिकाणाचे बस मार्ग जे आहेत ते वळवण्यात आलेले आहेत. बस ताफ्यातील असंख्य बस घटल्याने विविध बस मार्गावर ही सेवा जी आहे ही बंद करण्याची नामुष्की खरं तर बेस्ट उपक्रमावर आलेली आहे. गेल्या चार वर्षांमध्ये आपण जर पाहिलं तर त्र्याहत्तर मार्गावरील बस सेवा ज्या आहेत त्या बंद करण्यात आलेल्या आहेत. तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये नऊ बस मार्गावरील सेवा ज्या आहेत त्या खंडित झाल्या आहेत. त्यामुळे या मार्गावरील प्रवाशांना रिक्षा आणि टॅक्सीचा खर्चिक प्रवासाशिवाय दुसरा पर्याय क्षुल्लक राहिलेला नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या मुंबईमध्ये चारशे तीसहून अधिक बस मार्ग सुरू आहेत. या ठिकाणी आपण पाहतो आहे की कशा पद्धतीनं बस सेवा या मार्गावर सुरू नसल्याने मोठा नाहक त्रास जो आहे हा नागरिकांना होत. दरम्यान या ज्या बस सेवा खंडित केलेल्या आहेत, बस मार्ग जे आहेत हे बंद करण्यात आलेले आहेत, हे कधीपर्यंत सुरू होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
याचसोबत ज्या बस ज्या आहेत या सेवा सुरू करण्यात यावा अशी मागणी देखील जनतेकडून करण्यात येत आहे. त्यामुळे बेस्ट प्रशासन असेल, सरकार असेल, याकडे किती गांभीर्याने बघतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन राजीव बारूटसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई. बस ताफ्यातील घटत्या बस संख्येमुळे अनेक बस मार्ग बंद करण्याची नामुष्की सध्या बेस्ट उपक्रमावर आल्याचं पाहायला मिळतं आहे. याचसोबत याचा मोठा फटका हा मुंबईकरांच्या खिशाला बसताना पाहायला मिळतोय. त्यामुळे बेस्ट उपक्रमाने लवकरात लवकर स्वमालकीच्या बस खरेदी कराव्या आणि बंद पडलेल्या बस मार्ग जे आहेत ते पुन्हा पूर्ववत करण्याची मागणी सध्या जोर धरते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारूटसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.
तर अनेक ठिकाणी बस धावत नाहीयेत आणि अपुऱ्या बस सेवेमुळं आता प्रवाशांच्या खिशाला कात्री लागते कात्री लागते आणि खाजगी रिक्षा आणि इतर बसेसने त्यांना प्रवास करावा लागतोय.